श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या उपयुक्त अशा अनुभवातून काही महत्त्वाच्या किचन टीप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. न शिजलेल्या राजमामध्ये किडनी बीन्स लॅक्टिन असते, जो एका विषारी पदार्थ आहे. त्यामुळे मळमळत पोटदुखी होऊ शकते. राजमा शिजवताना जो कच्चा राहिलेला राजमा असतो त्यामध्ये लॅक्टिन हा घटक राहतो. त्यामुळे पूर्ण शिजलेला राजमा खावा, कारण न शिजलेल्या कच्च्या राजमामुळे विषबाधा होते. थंडीमध्ये मटकीला जास्त मोड येण्यासाठी मटकी सर्वप्रथम कोमट पाण्यात भिजत घाला आणि निथळायला ठेवा आणि निथळल्यानंतर पूर्ण 24 तास त्याला मोड येऊ द्या, कारण थंडीच्या दिवसामध्ये मोड येण्यासाठी जास्त कालावधी लागतो. थंडीच्या दिवसात इडलीचे पीठ लवकर फुगण्यासाठी त्यामध्ये मीठ, किंचित सोडा आणि दही टाका. यामुळे इडलीचे पीठ छान फुगेल. ज्या महिला लठ्ठ आहेत त्यांनी आपल्या आहारात सिमला मिरची व काकडीचे सेवन नक्कीच करावे आणि शक्य तिथे घरगुती कामे करावीत, त्यामुळे त्यांचा लठ्ठपणा कमी होईल. किचनमध्ये आपण वेळेची बचत व्हावी म्हणून एकदम चहा करून थर्मासमध्ये भरून ठेवावा. यामुळे थंडीमध्ये चहा सारखा सारखा गरम करावा लागत नाही आणि यामुळे आपल्या गॅसची देखील बचत होते. रोज केस धुतल्याने केस गळण्याची समस्या निर्माण होते. कमी पाणी पिल्यामुळे डोक्याच्या नसामध्ये रक्ताच्या गाठी तयार होतात व मेंदूवर जास्त प्रेशर पडते. यामुळे आपल्याला चक्कर येऊ शकते, म्हणून भरपूर पाणी प्यावे. बिर्याणीसाठी एकदम कांद्याची बारीक स्लाइस पाहिजे असेल तर वेपर्सच्या किसणीने किसा, यामुळे एकदम छोट्या छोट्या स्लाइस तयार होतात.
उडदाचा पापड भाजताना थोडं थोडं तेलाचं बोट लावा, यामुळे पापड तळल्याची.